स्वराज संवाद न्यूज जनतेच्या हक्काचं व्यासपीठ या राज्यातील महसूल विभाग तुबाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डीवाय एस एल आर पर्यंत मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस एपवर येतील म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या जा गावात जाऊनच त्याला फेस फेसअॅपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपला त्या ठिकाणी फेस एपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही फेस एप हे कंपल्सरी आहे फेसअॅपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा फेसअॅपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेस करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी फेसऍपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेसॲपवर आपलं प्रेजेंटी लावली नाही त्या दिवशी तो अब्सेंट आहे असं समजा